नमस्कार मित्रांनो, सारं काही तिच्यासाठी फेम अभिनेता चढणार बोहल्यावर म्हणजेच लग्नबंधनात अडकणार आहे. तर चला जाणून घेऊया कोण आहे तो अभिनेता व्हिडिओच्या शेवटपर्यंत. सारं काही तिच्यासाठी फेम अभिनेता अभिषेक गावकर लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. अभिनेता अभिषेक गावकर हा सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर सोनाली गुरव सोबत लग्नबंधनात अडकणार आहे. सोनालीच्या मेहंदीचे फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. सोनालीच्या रील्स सोशल मीडियावर तुफान गाजतात, त्यामुळे तिला खूप लोकप्रियता मिळाली आहे. आता हे दोघे लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. हे दोघं कायमच एकमेकांना पाठिंबा देताना पाहायला मिळतात. आपल्या अभिनयाने यांच्या प्रेक्षकांच्या मनात राज्य आहे. तसेच सोशल मीडियावर देखील यांचा मोठा चाहता वर्ग आहे. सारं काही तिच्यासाठी मध्ये अभिषेक गावकर याने श्रीनूची भूमिका साकारली होती. फेब्रुवारी महिन्यात या मालिकेने निरोप घेतला. आता त्यांचे मेहंदी सोहळ्याचे फोटो पाहिल्यानंतर प्रेक्षक लग्नासाठी आतुर आहेत. तर मित्रांनो, आपल्यांना सारं काही तिच्यासाठी फेम अभिषेक गावकर आवडतो का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.